समतानगर भागात टिप्परने सायकलस्वारला चिरडलेत. एकाचा मृत्यू झाला जागीच. तर या घटनेनंतर परिसरात संतापाचं वातावरण आहे. या अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी रस्त्यावरील वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने योग्य उपाययोजना न केल्यास मोठ्या आंदोलनाचा इशाराही दिला आहे. उत्तर नागपूरच्या समतानगर भागात नाल्याजवळ एक भीषण अपघात घडलाय. वेगाने धावणाऱ्या टिप्पर ट्रकने दोन सायकल स्वारांना जोरदार धडक दिली आहे. धडक एवढी भीषण होती की एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय.
नाव गणेश सोळंकी आणि मी इथला एक समाजसेवक आहे. 8 वाजताच्या दरम्यान एक ट्रकनी एक अपघात झालेला आहे समतानगर ईटभट्टा रस्त्यावरती आणि मृतकाचे नाव आहे नंदलाल चौधरी म्हणून त्याचं नाव आहे. हा एकता बुद्धविहारकडे राहतात बोंद्रे लेआउटमध्ये आणि इथे रस्ता एकदम रस्त्यावरती खड्डे झाले असल्यामुळे हे अपघात झालेला आहे आणि त्याची जागेच मृत्यू झालेला आहे. आणि येथील अनेक दिवसा पहिले मी सुद्धा आंदोलनसुद्धा केलेले होते की रस्ते हे खड्डे बुजवण्याकरिता, परंतु आत्तापर्यंत हे गड्डे बुजलेले नाही आहे. त्यामुळे हा एक परिवाराचा घर उद्ध्वस्त झाला आणि हा नंदलालला आपला जीव हा गमवावा लागला.
किती किती लोक होते?
हा एकच होता, सायकलनी जात होता आणि ट्रकनी, ह्या गिट्टीच्या आणि रेतीच्या ट्रकनी मोठ्या 10 चक्क्यांनी हा accident झालेला आहे आणि जागेच मृत्यू झालेला आहे.
का उमर होती काही?
उमर अंदाजे 40, 35-40च्या दरम्यान असेल.
घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि पंचनामा सुरू केलाय. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार या भागात रोजच भारी वाहन वेगाने धावत असतात, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
accident झाला त्या ट्रकनं आणि आम्हाला खूप त्रास आहे या रोडासाठी.
का का परेशानी आहे तुम्हाला?
नाला पाऊस आला, खूप पाऊस भरते, कोणी जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही इथे. आम्हाला हा रोड बनलेला पाहिजे.
हो का?
बरेच घटना झाली.
बऱ्याच मेक्षा गेले आहे आणि मुलं पडले आहे खूप आमच्या हा गड्ड्याच्या वजने आम्हाला रोड बनून पाहिजे.
गड्ड्याच्या वजन. आमदार कोणी, नगरसेवक कोणी?
किती वेळा गेलो त्यांच्याकडे, ते काही लक्ष देत नाही.
पोलिसांनी टिप्पर चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
मी अजय भीमटे बोलतो. मी समतानगरमध्ये राहतो. इथे गाडी येत होती टिप्पर. रोड आधी रोड इतका खराब आहे इथे. आमचे लहान लहान मुलं शाळेत जातात, आमचे घरी आम्ही काम करणारे कसे जातो तुम्ही पहा. या रोड कसा आहे, रोडाची हालत कशी आहे. तिथून टिप्पर येत होता, या माणूस आपला व्यवस्थित जात होता. या गड्ड्यामुळे स्लिप झाली गाडी, ब्रेक दाबल्यामुळे तर तो भरपूर लोक येणे जाणेवाले.
किती जण होते? घटना
एकच होता सायकल.
एकच होता. हा.
तर सगळ्यात आधी तुम्ही हे पाहणं सर, रोड कसा आहे तुम्ही पाहणं.
हे गड्ड्याच्या वजन झाला हे असं?
लेडीजचे घेऊन घे.
गड्ड्याच्यावर जाणार, रोडाच्या वर झाला.
रस्त्यामुळे, आणि गड्ड्यातच accident झाला.
मूळ कारण आहे रोडामुळे.
हो का?
हो.
एक लेडीजचे घेऊन घे रोशन भाऊ.
इथून हे
आहे ना सर, इटा भट्टेवारीसाठी ये येणं जाण्यासाठी नाही आहे, पण लहान रोड आहे, येणं जाण्यामध्ये त्रास होते, म्हणून आमचं जीवन आहे. आम्ही काम करायला जातो उठून, पण आम्हाला हे रोड पाहणं सर, तुम्ही हे रोड बघा, रोडाच्या कशी हालत आहे, त्याच्यामुळे आमचं जीवन कसं होणार सर? आम्हाला तर कामाला जायच लागेल ना.
तुम्ही आमदार का म्हणता इच्छा?
आमदार नाही आहे, पण आमदारच्या भागामध्ये तो राहतो आम्ही.
नितीन राऊत तुमचे आमदार आहे ना आता?
हो.
तर आमदारला का मेसेज केला?
तर आमदार पाहिजे गेलं तर आमदार साहेब म्हणते सँक्शन झालेलं आहे, कधी होणार सँक्शन? तर मी 20 वर्षापासून ऐकत आहे सँक्शन झालं आहे, सँक्शन झालं आहे, पण कधी होणार सर? टेस्टिंग करून जातात, हे करून जातात, पण आत्तापर्यंत रोडाचं कामच नाही होत.